नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया आंबा रवा बेसन लाडू. हे पहा, इथं छान असे दाणेदार मौसूद आंबा रवा बेसन लाडू तयार झालेले आहेत. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. मंडळी, आंब्याचा सीझन आहे आणि आंब्याच्या सीझनमध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ किंवा वेगवेगळ्या प्रकारचे रेसिपी फार छान होतात. हा सीझन आता गेला की पुढच्या वर्षीच येतो, त्यामुळे जेवढं काही आपल्याला नवीन नवीन आंब्याच्या रसाबरोबर करता येईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करतो. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं आपण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे पहा, 250 ग्रॅम मी बेसन पीठ घेतलं आहे. म्हणजे माझा जो कप आहे, मेजरिंग कप आहे, मेजरिंग कपने मोजून मी 250 ग्रॅम बेसन पीठ घेतलं. आता हे जे बेसन पीठ आहे हे आपल्याला छान असं खमंग सुरुवातीला फक्त बिना तुपाचं भाजून घ्यायचं आहे, तूप घ्यायचं नाही आहे. तूप न घालता हे बेसन पीठ एक 7 ते 8 मिनिटासाठी छान असं खमंग खरपूस भाजायचं आहे. ज्या वेळेला ह्या बेसन पिठाचा छान असा सुवास सुटेल त्यावेळेला आपण हे भाजायचं बंद करायचं आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण बेसन पीठ भाजून घेतो तेव्हा आपल्याला कमीत कमी तुपाचा इथं वापर करावा लागतो. कमीत कमी तूप बेसन पीठ भाजल्यानंतर छान शिजलं जातं आणि कमीत कमी तूप आपल्याला या लाडूसाठी लागतं. तर इथं 1 कप मी बेसन पीठ घेतलं तर त्याच कपाने अर्धा कप मी इथं तूप घेतलेलं आहे. पहा तुम्ही, आपण जेव्हा बेसन लाडू करतो तेव्हा बेसन लाडूला 1 किलो लाडू जर करायचे असतील तर कमीत कमी 0.75 किलो ते 1 किलोचं प्रमाण तुपाचं लागतं. तर इथं जे मी प्रमाण वापरते ते अर्ध्या प्रमाणामध्येच आपण इथं लाडू बनवणार आहोत. म्हणजे पाव किलो मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे तर 100 ते 125 ग्राम मी इथं तूप घेतलेलं आहे. आणि हे पहा, जेवढं आपल्याला लागेल तेवढंच तूप मी इथं वापरणार आहे. अर्धा कप जरी मी घेतलेलं असेल तरी पूर्ण तूप मी एकदम घातलेलं नाही आहे बेसन लाडूला. तर हे पहा, इथं थोडं थोडं करत मी तूप घालून हे बेसन पीठ भाजून घेणार आहे. हे पहा, जसं मला लागेल तसं मी तूप घेणार आणि हे बेसन पीठ भाजून घेणार आहे. एकदम तूप ओतायचं नाही आहे आपल्याला, कारण आपल्याला कमीत कमी तुपामध्ये हे लाडू बनवायचे आहेत. तर हे पहा, न रेलणारे आणि अप्रतिम चवीचे असे हे लाडू होतात. छानपैकी खमंग असं तुपामध्ये आपल्याला हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि रवा कधी घालायचा ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. खमंग असं हे बेसन पीठ कच्चं, म्हणजे जेव्हा आपण भाजतो तेव्हा ते कच्चं असतं आणि हळूहळू तूप घालत जेव्हा आपण भाजत येतो, म्हणजे हळूहळू जसं भाजलं जातं तसं तसं ते शिजलं जातं. दोन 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 चमचे तूप घालत मी इथं बेसन पीठ भाजत आहे, तुम्हाला दिसत आहे. आणि ही जी कढई घेतलेली आहे ही कढई जाड बुडाची घ्यायची आपल्याला, जाड तळाची असावी, म्हणजे जेणेकरून बेसन पीठ खाली लागू नये आणि त्याचा करपट वास आपल्या लाडूला येऊ नये. तुम्हाला दिसत असेल इथं मंद गॅसवरती मी बेसन पीठ भाजून घेत आहे आणि तुम्हाला इथं दिसत असेल हळूहळू जसं बेसन पीठ भाजत जाईल तसा तसा त्याचा कलर बदलत जातो. हे पहा, इथं जे गुठळ्या दिसत आहेत तर त्या गुठळ्या हळूहळू नंतर मेल्ट होतात आणि आपलं छान असं ब्राऊन कलरवरती, गोल्डन ब्राऊन कलरवरती बेसन पीठ भाजलं जातं.
हे पहा, आणि ही सगळी जी प्रोसिजर आहे ही आपल्याला मंद गॅसवरती करायची आहे. गॅस एकदम स्लो ठेवायचा आणि त्याच्यावरती गॅस फास्ट करू नका किंवा मीडियमही करू नका. थोडासा जरी गॅस फास्ट झाला किंवा मीडियम झाला तर हे पीठ जे आहे हे करपण्याचा संभव असतो. इथं तुम्हाला दिसत असेल थोडं थोडं तूप घालतच मी हे बेसन पीठ भाजत आहे. हे पहा, आणि बऱ्यापैकी आपलं पीठ आता भाजलं गेलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल पूर्णपणे पिठाचा कलर बदललेला आहे आणि पीठ असं तूप सोडायला लागलं आहे. दिसतंय का तुम्हाला? हे पहा, खूप छान असं व्यवस्थित आपलं पीठ भाजलं गेलंय आणि पीठ तूप रिलीज करायला लागलं आहे. हे पहा, अगदी थोड्या थोड्या तुपामध्ये मी पीठ भाजलेलं आहे. हे पहा, आणि अशा प्रकारे जेव्हा तुम्ही बेसन लाडू जरी केले तरी अशा प्रकारे पीठ भाजून घ्या, म्हणजे कमीत कमी तुपामध्ये आपले लाडू तयार होतात. हे पहा, आता छानपैकी पीठ हे भाजलं गेलंय. मी गॅस बंद केलेला आहे, कढई गरम आहे आणि हे पीठही बऱ्यापैकी गरम आहे. आता इथं मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. ज्या वाटीने मी बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. अगदी 0 नंबरचा रवा जर तुमच्याकडे असेल तर फार उत्तम. तर हे पहा, आणि याच्यासाठी आपण जेव्हा रवा बेसन लाडू करतो तर त्याच्यासाठी आपल्याला एकदम बारीकमध्ये एकदम बारीक रवा वापरायचा आहे. आणि हा रवा आपण बेसन पिठाबरोबर छान भाजून घ्यायचा आहे. जर सुरुवातीला मी रवा बेसन पिठामध्ये घातला असता तर लक्षात घ्या, बेसन पिठाला भाजायला वेळ लागतो आणि रवा पटकन भाजला जातो. जोपर्यंत बेसन पीठ भाजलं जाईल तोपर्यंत रवा एकदम काळसर होतो आणि करपला जातो आणि बेसन पिठाचं जे आपण आता लाडू बनवतोय रवा बेसन लाडू, त्या लाडूचा कलर पूर्णपणे बदलतो. म्हणून काय करायचं, बेसन पीठ सुरुवातीला भाजून घ्यायचं आणि नंतर मग आपल्याला रवा घालायचा आहे. नंतर अगदी शेवट शेवट जेव्हा बेसन पीठ व्यवस्थित भाजलं जातं आणि मगच याच्यामध्ये रवा घालायचा. रवा घालून हे एक 5 मिनिटासाठी छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. रवा पटकन भाजला जातो, वेळ लागत नाही. हे पहा, बेसन पीठही इथं गरम आहे, कढई आपली गरम आहे आणि त्याच्यामध्ये हा रवा छान असा भाजला जातोय. आता मी गॅस चालू केलाय आणि मंद गॅसवरती पुन्हा एकदा हे 2 ते 3 मिनिटासाठी व्यवस्थित असं भाजून घेते. हे पहा, आता इथं तुम्हाला दिसत असेल की रव्याचा कलर अजिबात सुद्धा आपल्या बदलत नाहीये. जर सुरुवातीला रवा घातला तर कलर बदलला जातो आणि बेसन लाडू आपले काळपट दिसतात. म्हणून काय करायचं, बेसन पीठ पूर्णपणे भाजून घ्यायचं आणि मग शेवट शेवट आपण रवा मिक्स करायचा आहे त्याच्यामध्ये. पुन्हा एकदा 2 चमचे तूप घेतलं मी आणि 2 चमचे तुपावरती पुन्हा एकदा हे सगळं मी भाजून घेते. इथं तुम्हाला दिसत असेल तूप व्यवस्थित असं हे पीठ आपलं तूप रिलीज करायला लागलं की आपण समजायचं आपलं हे जे मिश्रण आहे हे छान असं भाजलं गेलं. पुन्हा एकदा तुम्हाला दिसत असेल गोल्डन ब्राऊन कलरवरती हे दोन्ही मिश्रणं म्हणजे बेसन पीठ आणि रवा दोन्हीही छान असं कलर बदललेला आहे आणि खमंग असा सुवास दोन्हीचाही सुटलेला आहे. आणि अशा प्रकारे ही पिठं आपली भाजून झालेली आहेत.
पहा, इथे आपल्याला अर्धा कप मी तूप घेतलं होतं, अर्ध्या कपालाही तूप शिल्लक आहे, म्हणजे आपला अर्ध्यातला अर्धा कपच आपल्याला तूप लागलेलं आहे. म्हणजे अगदी 100 ग्रॅम तुपामध्ये किंवा 125 ग्रॅम तुपामध्ये आपलं हे सगळं मिश्रण छान असं भाजून झाले. तुम्हाला दिसत असेल तूप रिलीज झालेलं आहे आपल्या रवा आणि बेसन पिठामधून. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे मिश्रण थोडंसं आपल्याला कोमटसर होऊन द्यायचं आहे. हे पहा, पुन्हा एकदा गॅस आपण लावूया. आपल्याला याच्यामध्ये आंब्याचा रस घालायचा आहे. पुन्हा गॅस मी एकदम बारीक ठेवला, गॅस चालू केला एकदम बारीक गॅसवरती. आता हा आंब्याचा रस घालून मी मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित असं ढवळून घेणार आहे. हे पहा, 3 चमचे आंब्याचा रस घातलाय. हापूस आंब्याचा रस आहे हा आणि बऱ्यापैकी हापूस आंबा गोड असतो, तर जेव्हा आपण साखर घालणार तेव्हा थोडीशी मोजूनच साखर आपल्याला घालायची. 3 चमचे रस घातला मी आणि व्यवस्थित हे मिश्रण छान परतून घेतले. जर आपल्याला 3 चमचे रस घातल्यानंतरही हे मिश्रण जर कोरडं वाटलं तर पुन्हा एकदा आपण थोडासा रस घालणार आहे. जसं जसं आपल्याला आवश्यक लागेल तसा तसा रस आपण याच्यामध्ये घालायचा आहे. हे पहा, अगदी अर्धा कप रवा घेतला मी, अर्धा 1 कप मी तूप घेतलं, अर्धा कप मी आंब्याचा रस घेतलेला आहे. आणि हे पहा, या अर्ध्या कपामध्ये थोडा थोडा रस घालत मी पुन्हा एकदा हे मिश्रण छान असं भाजून घेते. गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे मी आणि बारीक गॅसवरती हे मिश्रण भाजून घेते. हे पहा, आता आपला रवा असल्यामुळे हे जे आंब्याचा रस आहे हा छान असा रवा खेचून घेतोय आणि छान असं व्यवस्थित हे मिश्रण एकसारखं होतंय. कलरही आपल्या लाडूला किती छान आलेला आहे. पहा, लाडूच्या मिश्रणाला अगदी आंब्याचा जसा कलर असतो त्याप्रमाणे अगदी केशरी कलर आपल्या मिश्रणाला आलेला आहे. 1 चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे. हे पहा, अजूनही थोडंसं मला मिश्रण जे आहे हे कोरडं वाटतंय, तर मला वाटतं पूर्णपणे अर्धा कप आपल्याला याच्यामध्ये रस घ्यायला पाहिजे. पूर्ण जो आता वाटी आहे ती पूर्णपणे मी रिकामी केलेली आहे. जो आपण कप, ज्या कपाने आपण बेसन पीठ घेतलं त्याच कपाने अर्धा कप रवा घेतला, त्याच कपाने आपण अर्धा कप तूप घेतलं आणि त्याच कपाने आपण अर्धा कप आंब्याचा रस घेतला. आणि हा रस थोडा थोडा घेत आपण हे सगळं मिश्रण एकसारखं मिक्स करतोय. हे पहा, अगदी पाव किलोचे लाडू मी इथं बनवत आहे. पाव किलो बेसन आणि त्याच्या अर्धा म्हणजे 125 ग्राम रवा असं हे मिश्रण आपण बनवत आहे. आता हे मिश्रण आपलं तयार आहे. हे पहा, एवढा छान सुगंध सुटलेला आहे बेसन पिठाचा, प्लस आपण जे तूप वापरलं तुपाचा आणि शिवाय आंब्याच्या रसाचा फार छान असा सुगंध ह्या लाडूचा सुटलेला आहे. आता अर्धा कप मी इथं पिठी साखर घेतलेली आहे. हे पहा, ज्या कपाने मी रवा मोजून घेतलेला किंवा ज्या कपाने मी बेसन पीठ मोजून घेतलं त्याच कपाने मी प्रत्येक मिश्रण मोजून घेतलेलं आहे. अर्धा कप मी इथं पिठी साखर घेतलेली आहे. हे पहा, आता हे मिश्रण व्यवस्थित झालंय का आपल्याला पाहायचंय. साखरेचं प्रमाण मी कमीच घेतलेलं आहे. थोडंसं 1 चमचा तूप मी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. अजूनही हे मिश्रण कोमट आहे, एकदम थंड झालेलं नाहीये. मिश्रण कोमट असतानाच आपल्याला इथं पिठी साखर घालायची आहे. 1 चमचा मी तूप घातलं आणि हे मिश्रण पुन्हा एकदा ओलसर करून घेतलं. लक्षात घ्या, ज्या ज्या कपामध्ये मी तूप घेतलेलं आहे तेच तूप पूर्णपणे मी वापरत आहे ह्या लाडूसाठी. तर हे पहा, छान असं पाहूया आपण. हां, छान असं तयार झालेलं आहे मिश्रण. हे अगदी लाडूसाठी व्यवस्थित असं मिश्रण आपलं तयार झालं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की थोडंसं मिश्रण कोरडं वाटतंय तर तो थोडासा आंब्याचा रस किंवा मग तूप 2 चमचे असं दोन्हीपैकी एक काहीही घेऊन तुम्ही हे लाडूचं तयार करू शकता मिश्रण. हे पहा, पीठ तयार करू शकता. आणि साखरेचं प्रमाण मी तेवढंच ठेवलं, कारण आंब्याचा रस बऱ्यापैकी गोड आहे आणि जास्ती गोड होऊ नयेत लाडू, म्हणून मी साखर अर्धाच कप घेतलेली आहे. हे पहा, अर्धा कप जेव्हा आंब्याचा रस घेतो तेव्हा अर्धाच कप साखर घ्या. छान असे गोडसर लाडू होतात. हे पहा, आता मी लाडू बांधायला घेते. हे पहा, लाडू छान असे वळले जात आहेत आपले. अगदी परफेक्ट तुपाचं प्रमाण, आंब्याच्या रसाचं प्रमाण आणि व्यवस्थित असं पिठाचं प्रमाण आपलं बसलेलं आहे. छान अशी पिठं भाजली गेलेली आहेत. कोणतेही कलर वगैरे न वापरता अगदी छान असा तांबूस कलरवरती जसा आंब्याच्या रसाचा कलर असतो त्या कलरप्रमाणेच आपला हा लाडू झालेला आहे. ड्रायफ्रूट्स थोडेसे मी बारीक करून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये थोड्या या लाडूला आपण ड्रायफ्रूट्स लावूया. आणि हे पहा, लाडू छान असे मस्त वळले जात आहेत एकदम. हे पहा, कोमट असतानाच, पीठ कोमट असतानाच हे लाडू वळून घ्या. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर असं वाटलं की पीठ कोरडं पडतंय तर तुम्ही थोडंसं तूप घेऊ शकता किंवा 1-2 चमचे आंब्याचा रस घेऊन हे लाडू वळू शकता. अगदी 4 ते 5 दिवस वरती हे लाडू फ्रीजशिवाय टिकू शकतात. आणि जर तुम्हाला आणखीन टिकवायचे असतील तर फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवसासाठी तुम्ही हे लाडू छान टिकवू शकता. पण वरती ठेवले तर 4 ते 5 दिवस छान असे राहतात लाडू हे. हे पहा, पाव किलो पीठ मी घेतलं होतं, म्हणजे जे मिश्रण मी जे प्रमाण घेतलं होतं त्याच्यामध्ये माझे 10 ते 12 लाडू झालेले आहेत. हे पहा, आज आता संकष्टी चतुर्थी आहे आणि चतुर्थीसाठी अगदी गणपती बाप्पाच्या नैवेद्याला मी हे लाडू बनवले आहेत. आणि हे पहा, किती छान आपले लाडू गोल गरगरीत येत आहेत, न रेलणारे किंवा अगदी जास्ती तुपाचा वापर न करता छान असे इथं आपण लाडू बनवलेले आहेत. अशा प्रकारे आपले रवा बेसन आंबा लाडू तयार आहेत. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. एक लाडू मी तुम्हाला इथं तोडून दाखवते. फार छान असा दाणेदार लाडू झालेला आहे. अगदी साईडला नातवंड खेळत आहेत आणि त्यांची घाई झालेली आहे की आम्हाला लाडू आजी कधी देते. तर हे पहा, लाडू मी तोडून दाखवते तुम्हाला. दाणेदार मौसूद असे आपले लाडू झालेले आहेत आणि अगदी आंब्याच्या चवीचे, आंब्याच्या रसाला जशी चव असते त्या चवीप्रमाणेच हे लाडू झालेले आहेत. करून पहा मंडळी, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.